निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Shirdi हत्याकांड प्रकरणी आता मोठी लीड एक समोर आली. आणखी एक आरोपी जाळ्यात अडकलाय. छत्तीस तासापासून देत होता हा गुंगारा. शिर्डीत साई संस्थांच्या दोन तरुण कर्मचाऱ्यांचा वेगवेगळ्या ठिकाणी चाकूने भोसकून निर्घृणपणे संपवल्याची घटना काल पहाटे घडली होती. सोमवारी पहाटे तीन वेगवेगळ्या ठिकाणी साई संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांसह एक तरुणाला ड्युटीवर येताना प्राणघातक हल्ला करत गंभीर जखमी देखील केलं होतं. या हल्ल्यात दोन साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असून एक तरुण मात्र गंभीर जखमी आहे. दुहेरी हत्याकांडाने शिर्डी शहर हादरलंय. आता या प्रकरणात महत्त्वाची माहिती समोर आली आहे, ती म्हणजे दुहेरी हत्याकांड प्रकरणातील आणखी एका जणाला ताब्यात घेण्यात आलं आहे. शिर्डी दुहेरी हत्याकांडात आतापर्यंत दोन जणांना ताब्यात घेण्यात आलंय. शिर्डी शहरातील काटवनात लपून बसलेल्या दुसऱ्या आरोपीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. छत्तीस तासांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. आरोपीला पोलिसांनी अखेर ताब्यात घेतलंय. कालपासून वरिष्ठ अधिकाऱ्यांसह स्थानिक गुन्हे शाखेचं पथक शिर्डीत तळ ठोकून होतं. हत्याकांडानंतर काल एकाला तर दुस-, तर आज दुसऱ्या आरोपीला जेरबंद करण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. शिर्डी देवस्थान असणाऱ्या शिर्डीमध्ये सोमवारी पहाटे तिघांवर चाकू हल्ला झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर चाकूने वार करून दोघांची हत्या करण्यात आली आहे. यात एक तरुण गंभीर जखमी देखील झालाय. शिर्डीतील साई संस्थांमध्ये दोघेही कर्मचारी पहाटे ड्युटीला येत असताना ही घटना घडलेली आहे. यातील सुभाष साहेबराव घोडे हे करडोबा नगर चौकाचे रहिवासी आहेत, तर नितीन कृष्णा शेजूळ यांच्यावर साकुरी शिव तर गंभीर जखमी असलेल्या कृष्णा देहरकर याच्यावर श्रीकृष्ण नगर भागात चाकू हल्ला झाला होता. अज्ञातांनी पहाटेच्या सुमारास ड्युटीवर जाताना केलेल्या चाकू हल्ल्यात दोन कर्मचारी जागीच मृत झाले, तर कृष्णा देहरकर गंभीर जखमी आहेत. हत्येचं कारण अजूनही अस्पष्टच आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कलुबर्मे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी, याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहे.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला त्यांनी?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
सर, दुसरा आरोपी कुठून ताब्यात घेतला, कसा?
कुठं सर कुठं लपलेला होता किंवा मग पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर शेत वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा, Shirdi police station, S D P O office Shirdi या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.